वेड भाग अठ्ठेचाळीस. निनाद स्वतःच्या डेस्कवर येऊन बसताच सगळेच त्याच्या जवळ आले. तुला सरांबद्दल कळलं का? समीरने विचारलं. काय? निनादने घाबरतच विचारलं. ते पुन्हा या कंपनीत नाही येणार, समीर म्हणाला. काय? निनाद मोठ्यानेच ओरडला. तुला पण शॉक लागला ना? सेम असंच काहीसं माझं झालेलं, समीर म्हणाला. परत का नाही येणार ते? निनादने प्रश्न विचारला. ते सगळं त्यांना विचारायची हिंमत तूच कर, समीर म्हणाला. आलेत का ते? निनादने विचारलं. नाही, आपल्या सगळ्यांसाठी पेस्ट्री पाठवून दिल्यात त्यांनी, समीर म्हणाला. म्हणजे परत येणारच नाहीत का ते? निनादने विचारलं. मला काहीच आयडिया नाही रे. अकरा वाजता मीटिंग आहे, तेव्हा कळेल आपल्याला. May be D K sir new बॉसची अनाउन्समेंट करेल, समीर म्हणाला. श्री सर पण चांगले होते यार, निनाद म्हणाला तसं समीरने निनादच्या कपाळावर हात मारला. काय करतोय? निनादने विचारलं. तुला ताप वगैरे आहे का ते बघतोय. नाही म्हणजे कालपर्यंत माझा बॉस कोणीतरी मला बदलून द्या, हा हिटलर बॉस मला नको म्हणून जप करत बसायचास. आज अचानक असं काही बोलतोयस म्हणून तुझं टेम्परेचर चेक करत होतो, समीर मस्तीतच म्हणाला. काहीही हा, निनाद तोंड पाडतच म्हणाला. नवीन बॉस त्याच्यापेक्षा चांगला असेल, डोंट वरी, निनादची पाठ थोपटतच समीर म्हणाला आणि स्वतःच्या जागेवर जाऊन बसला. श्रीचं कालचं बोलणं निनाद आठवू लागला. नुसती डोक्यात प्रश्नमंजुषा सुरू झाली होती त्याच्या. कधी एकदाचे अकरा वाजतायत आणि मीटिंग सुरू होते असा निनादला झालं होतं. कामाचा भार तर भरपूर होता, पण ते करण्याच्या मनस्थितीतच तो नव्हता. मोबाईलमध्ये श्रीचा नंबर तो बघत होता, पण त्याला फोन लावण्याची हिंमत त्याची होत नव्हती आणि शांत सुद्धा त्याच्याने बसवलं जात नव्हतं. ही पेस्ट्री तुमच्यासाठी श्री सरांनी सगळ्यांसाठी पाठवून दिली आहे. एक पिऊन निनाद समोर पेस्ट्री ठेवत तिथून निघून गेला. आतापर्यंत लॅपटॉपच्या स्क्रीनवर स्थिरावलेली निनादची नजर पेस्ट्रीवर येऊन स्तब्ध झाली. नेहमी जलद गतीने पळणारे घड्याळाचे काटे आज खूपच हळू फिरतायत असा निनादला भासत होतं. अकरा वाजले तसे सगळे नोटपॅड सहित आत जाऊ लागले. गुड मॉर्निंग सर, सगळ्या स्टाफने डी के सरांना ग्रीट केलं. Good morning all of you, please take your seat. D K सरांनी आदेश सोडता सगळेच जवळपास असणाऱ्या चेअरवर स्थानबद्ध झाले. मीटिंगची सुरुवात तर हाँगकाँग प्रोजेक्ट संबंधित असणाऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याने झाली.
श्रीने त्याच्या काही वैयक्तिक कारणामुळे दोन आठवड्यापूर्वीच रिझाईन केलंय. रिझाईन देताना कंपनीचे काही नियम असतात जे त्याने फॉलो केले करणं गरजेचं नाही समज. त्याबद्दल थोडीशी नाराजी आहे माझी त्याच्यावर. पण इतकी वर्ष तो कंपनीसोबत लॉयल राहिल्यामुळे ती नाराजी त्यापुढे जास्त काळ टिकून नाही राहिली. त्याला लवकरात लवकर या कंपनीतून बाहेर पडायचं होतं आणि तो बाहेर पडला व मूव्ह ऑन देखील झाला. सो निनाद, तुला त्याची जबाबदारी सांभाळावी लागेल. श्रीकडून तुझं आणि तुझ्या कामाचं भरपूर कौतुक ऐकायला मिळालं. नवीन बॉस हायर करण्यापेक्षा तुमच्यापैकीच एकाला ती संधी द्यावी असं छोटंसं सजेशन मला श्रीने दिलं आणि ते मला पटलंही. डी के सरांनी असं म्हणतात सगळेच टाळ्या वाजवत निनादकडे पाहू लागले. आपण जणू काही स्वप्न बघतोय असे आविर्भाव निनादच्या चेहऱ्यावर होते. खूप मोठी जबाबदारी मी तुझ्यावर सोपवतोय. जो विश्वास श्रीने तुझ्यावर दाखवलाय आणि मी आता ठेवायला जाणार आहे तो अगदी योग्य आहे हे प्रूव्ह करून दाखवण्याचं काम तुझं आहे. So congratulations. निनादचं अभिनंदन करत डी के सर म्हणाले. इतर कामाला धरून मीटिंगमध्ये चर्चा झाली आणि मीटिंग संपवण्यात आली. कॉन्फरन्स रूममधून बाहेर येताच निनादने श्रीला फोन फिरवला, पण त्याचा फोन स्विच ऑफ येत होता. क्षणाचाही विलंब न करता श्रीने साईराजला फोन फिरवला. बोलले का? का आठवण काढलीस या गरीबाची? साईराज म्हणाला. मला सरांसोबत बोलायचंय, ते आहेत का तुझ्यासोबत? निनादने विचारलं. मीच त्याला कॉल लावतोय तर फोन स्विच ऑफ येतोय, साईराज म्हणाला. त्यांनी रिझाईन का केलं? निनादने विचारलं. काय? श्रीने रिझाईन केलं? साईराजने प्रतिप्रश्न केला. तुला नाही माहिती? निनादने विचारलं. आता तुझ्याकडून मला कळलं. मी श्रीच्या डॅडला कॉल करून बघतो, साईराज म्हणाला. मला सांगशील ते काय बोलले ते? निनादने विचारलं. हो सांगतो, चल बाय, म्हणत साईराजने फोन कट केला. क्षणाचाही विलंब न करता त्याने श्रीच्या वडिलांना फोन फिरवला. अंकल, मी राज बोलतोय, I mean Sai बोलतोय. श्री कुठे आहे? मला त्याच्यासोबत बोलायचंय, साईराज म्हणाला आणि श्रीचे वडील जे काही सांगत होते ते तो ऐकू लागला. काय? मोठ्यानेच तो ओरडला. हातातील घड्याळ त्याने पाहिलं. प्लीज त्याला थांबवा, मी येतोय तिथे, म्हणत साईराजने फोन कट केला. जमेल त्या वेगात त्याने गाडी पळवली. ठरलेल्या ठिकाणी येताच गाडी थांबवली. गाडी तशीच ठेवून तो वाऱ्याच्या वेगाने आत शिरला. श्री! मोठमोठ्याने त्याला आवाज देत तो आपली नजर चहूकडे फिरवत होता. सगळी मंडळी साईराजकडे बघत आपापसात कुजबुजत होती. साईराजला या सगळ्याने काहीच फरक पडत नव्हता. श्री! मोठमोठ्याने श्रीला आवाज देण्याचं काम त्याचं चालू होतं. वाट दिसेल तसं तसं तो पुढे जात होता. तू इथे काय करतोयस? श्री साईराजजवळ येतच म्हणाला. साईराजने रागातच त्याच्या गालावर हात उचलला. साई! श्री पुन्हा काही बोलायला जाणार तर साईराजने पुन्हा त्याच्यावर हात उचलला.
समजतोयस कोण तू स्वतःला? मला न सांगता तू इंडिया सोडून चाललायस. वेडा झालायस का? हिंमत कशी झाली तुझी असं सगळं करायची? साईराज रागातच श्रीवर ओरडला. तू शांतपणे बोल ना, सगळे बघतायत यार. श्री साईराजला शांत करतच म्हणाला आणि त्याच्या जवळ जात त्याला मिठीत घेत समजवण्याचा प्रयत्न करू लागला. I don't care, ज्याला बघायचं ते बघतील, साईराज म्हणाला आणि रागातच श्रीला लांब ढकलून दिलं. इथे राहिलो तर कदाचित मी तुला जिवंत नाही दिसणार. प्लीज मला जाऊ दे, नको अडवूस मला, श्री म्हणाला. मी नाही जगू शकत यार तुझ्याशिवाय, कसं कळत नाही तुला? साईराज रडतच गुडघ्यावर बसला. आता माही आहे तुझ्या आयुष्यात. नेक्स्ट वीक लग्न आहे तुझं, मग तर ती तुझी पाठ सोडणार नाही. ती असताना तुला माझी आठवण येणं शक्यच नाही रे. मी बँगलोरला गेल्यावर राहिलेलंच ना माझ्याशिवाय. आता तसंच काहीसं आहे. तसं पण आपली रोज भेट कुठे व्हायची? तू तिथे पुण्यात, मी मुंबईत, हार्डली आपण भेटायचो. नाही एवढं काही वाटणार. श्री साईची समजूत काढतच म्हणाला. तुला नसेल वाटत, पण मला भरपूर काही वाटतं. बँगलोरला जाणं ही तुझी मजबुरी होती, मी समजून घेतलं, पण आज नाही. साईराज श्रीचा हात घट्ट धरत त्याला आपल्यापासून दूर जाण्यापासून अडवू लागला. तुला माझी शपथ आहे साई, मला जाऊ दे इथून, श्री डोळ्यातून पाणी काढतच म्हणाला. नेहमी असंच करतोस, मला शपथीत अडकवून टाकतो यार तू. साईराज रागातच त्याच्यावर हात उचलू लागला. साई. श्रीने त्याचे दोन्ही हात घट्ट धरत त्याला जवळ ओढलं. घट्ट अशी मिठी मारत त्याला शांत केले. इथे राहिलो तर मी तिच्यात गुंतत जाईल आणि मी खरंच जातो. दिवस रात्र तीच डोक्यात असते. तिला इतर कोणासोबत बघून मला खूप त्रास होतो यार. तो त्रास इतका आहे की मला माझ्या बहिणीच्या लग्नात सुद्धा थांबता येत नाही. प्लीज समजून घे मला, श्री म्हणाला. मी तुझ्यासाठी मैथूपेक्षा पण कोणीतरी चांगली शोधून आणतो. तू प्लीज मला समजून घे यार. नको ना जाऊस लेका, प्लीज, साईराज म्हणाला. श्रीने शांत राहणं पसंत केलं. श्रीच्या फ्लाईटची अनाउन्समेंट झाली. मला प्रॉमिस कर, मी कुठे आहे, काय करतोय आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर तू कोणासोबत शेअर करणार नाहीस, साईराजचा पंजा हातात पकडतच श्री म्हणाला. साईराज एकटक त्याच्याकडे बघतच राहील. Promise me Sai, come on fast, Shri म्हणाला. साईराजने रडतच मान डोलवली. माझ्या बहिणीला त्रास देणार नाही, तिला सांभाळून घेशील. Promise me fast, Shri म्हणाला. प्रॉमिस, साईराजने उत्तर दिले. औषध वेळेवर घे आणि माही जेव्हा जेव्हा डॉक्टरकडे नेईल तेव्हा तू कोणतंही कारण न देता तिच्यासोबत डॉक्टरकडे जाशील.
श्री म्हणाले. क्षणाचाही विलंब न करता साईराजने श्रीला वचन दिलं. त्याच्या गळ्यात पडून तो रडला. श्रीची सुद्धा काही वेगळी अवस्था नव्हती. साईराज स्वतःपासून लांब करत तो त्याने निवडलेल्या नव्या वाटेकडे जायला निघाला. तो दिसेनासा होईपर्यंत साईराज त्याला बघतच राहिला. पुढे जात त्याने एकदा मागे वळून पाहिलं. साईराजला स्मित हास्य आणि सोबत फ्लाइंग किस देत श्री तिथून निघून गेला. निनादचा फोन साईराजला आला. खोल श्वास घेत त्याने निनादचा फोन उचलला. नजर अजूनही तिथेच होती जिथे त्याच्या श्रीला गेला होता. काही कळलं का? सर कुठे आहेत? निनाद म्हणाले. इंडिया सोडून दूर निघून गेला तो, परत इंडियात न येण्यासाठी, साईराज म्हणाले. What? But असं अचानक काही झालंय का त्यांना? I mean any family issue? निनादने विचारलं. फॅमिली इश्यू करायला त्याची फॅमिली आहे तरी कुठे? साईराज म्हणाला. म्हणजे? निनादने विचारलं. कायम फॅमिलीत राहिलेल्या तुझ्यासारख्यांना आमच्यासारख्यांचं दुःख नाही समजायचं, साईराज म्हणाला. मला सरांसोबत बोलायचंय, निनादने उत्तर दिलं. सगळं काही त्याच्या इच्छेप्रमाणे चालतं रे लेका. त्याला बोलावंसं वाटेल ते तो नक्की बोलेल. नाहीतर श्री नावाचा तुझा कोणीतरी बॉस होता हे विसरून जाणंच तुझ्यासाठी योग्य आहे, साईराज म्हणाला. साईराजचं असं बोलणं निनादला कोड्यात पाडून जात होतं. पण निनादला श्रीचा स्वभाव अगदीच माहीत नाही अशातला भाग नव्हता. नशिबात असेल तर पुन्हा भेटू असा विचार करून तो त्याच्यावर आलेल्या नवीन जबाबदारीच्या मार्गी लागला. बरोबर दोन महिन्यानंतर निनाद हाँगकाँगला निघून गेला होता. मैथिली हाँगकाँगला जाण्याच्या तयारीत होती. बॅग भरण्याचं काम तिचं चालू होतं. निनादची आई एक एक खाऊचे डबे आणून तिच्या पुढ्यात ठेवत होती. दारावरची बेल वाजली. जवळपास पंधरा एक मिनिटांनी आजोबांनी तिला आवाज दिला. हातातील सामान तसंच तिने खाली ठेवत बाहेर हॉलमध्ये धाव घेतली. आजोबांच्या हातात एक एनव्हलप होतं. हे कुरिअर आलंय. Mister and miss Missus Patil लिहिलंय. जरा उघडून दिलंस तर बरं होईल, आजोबा म्हणाले. आजोबांच्या हातातील कुरिअर बघून मैथिलीच्या पोटात गोळाच आला. थरथरतच तिने आजोबांच्या हातातून ते एनव्हलप घेतलं. नक्कीच विनीने पाठवलं असणार. का त्रास देतेस विनी तू? इतकं वाईट कशी काय वागू शकतेस? मैथिली स्वतःशीच पुटपुटली. काय झालं? हात का असे कापतात तुझे? डोळ्यांवरील चष्मा नाकाच्या शेंड्यावर अजून घट्ट धरत संशयी नजर मैथिलीवर फिरवतच आजीने विचारलं. मैथिलीने नकारार्थी मान डोलवत शांत राहणं पसंत केलं. एनव्हलप उघडायला जाणार तोच दरवाजावरची बेल वाजली. एनव्हलप तसंच हातात पकडत ती दरवाजा उघडायला गेली.
नेहा आपल्या परिवारासह दारात हजर होती. मामी! तिच्या दोन्ही चिमुकल्या मैथिलीला बिलगल्या. मैथिलीने प्रेमाने त्यांना मिठी मारली. कसं वाटलं सरप्राईज? नेहाने विचारलं. खूप खूप छान. आत या बघू. मैथिलीने सगळ्यांना आत घेतलं. त्यांच्यासाठी पाणी आणायला म्हणून ती आत गेली. स्वतःच्या खोलीत जात एनव्हलप तिने बॅगेत टाकलं. घाई गडबडीतच ती स्वयंपाकघरात शिरली. पाण्याचे ग्लास भरून ती हॉलमध्ये आली. नीनाच्या बहिणीसोबत इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या. बॅग भरायचा बहाणा देत ती स्वतःच्या खोलीत आली. आतून कडी लावून घेत तिने बेडवर पडलेला मोबाईल हातात घेतला आणि निनादला फोन फिरवले. राणी सरकार, मी जस्ट तुला फोन लावायला जाणार होतो, पण त्याआधीच तू फोन केलास, निनाद म्हणावला. विनिशाने पुन्हा कुरिअर पाठवलंय, मैथिली म्हणाली. काय? निनाद मोठ्यानेच ओरडला. ताई आल्या म्हणून मी वाचली. मी तिथे आल्यावर पुन्हा हिने कुरिअर पाठवलं तर? का त्रास देते ही मुलगी? मैथिली रडतच म्हणाली. नक्की तिनेच पाठवलंय का? निनादने विचारलं. तिच्याशिवाय कोण पाठवणार आहे? मैथिली म्हणाली. तू शांत हो बघू. कुरिअर कुठून आलाय बघ जरा, निनाद म्हणाला. मैथिलीने डोळे पुसत बॅगेतून एनव्हलप काढलं. सॅन फ्रान्सिस्को, कॅलिफोर्निया, मैथिली म्हणाली. मनीषा युएसएला शिफ्ट झाली? निनादने विचारलं. मला नाही माहिती, झाली पण असेल, मैथिली म्हणाली. खांद्याचा सहारा घेत तिने मोबाईल कानापाशी धरला आणि ती एनव्हलप उघडू लागली. अहो, ही लग्नाची पत्रिका आहे, मैथिली म्हणाली. श्री वेड्स वेदिका? श्रीनेही कुरिअर पाठवलंय, मैथिली म्हणाली. मैथू गोष्टीची शहानिशा करत किती मोठा घोळ घालतेस ग, निनाद म्हणाला. श्री लग्न करतोय, पण लग्न युएसएला आहे. आपण जाऊया त्याच्या लग्नाला, निनादच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत मैथिली म्हणाली. मी काहीतरी बोलतोय तुला, निनाद म्हणाला. सॉरी ना, कुरिअर दिसलं की भीतीने पोटात गोळाच येतो माझ्या, मैथिली म्हणाली. पण माहिती नसताना दुसऱ्याला दोष देणं चुकीचं आहे, निनाद म्हणाला. चूक झाली ना, किती ओरडताय तुम्ही, मैथिली म्हणाली. ओरडतोय कुठे, प्रेमाने समजावून सांगतोय घरानी, निनाद म्हणाला. आपण श्रीच्या लग्नात जातोय ना? मैथिलीने प्रश्न केला. जावं तर लागणारच आहे, आपल्यासाठी भरपूर काही केलंय त्यांनी. येताना सोबत कार्ड घेऊन ये, आत्ताच आठवणीने बॅगेत भर, निनाद म्हणाला. निनादसोबत बोलणं आटपून मैथिलीने बॅग भरायला घेतली. संध्याकाळी नऊची तिची फ्लाईट होती. घरातील सगळीच मंडळी तिला सोडायला म्हणून एअरपोर्टवर आलेली.
तिचा दादासुद्धा तिच्यासाठी एअरपोर्टवर हजर होता. सगळ्यांचा निरोप घेताना तिचे डोळे पाणावले होते. सगळ्यांचा निरोप घेत ती आत फ्लाईटमध्ये येऊन बसली. कधी एकदाचा निनादला जाऊन भेटतोय असं तिला झालं होतं. जवळपास सहा तासाच्या प्रवासाने ती हाँगकाँगमध्ये रवाना झाली. सुटकेस पुढे लोटतच ती बाहेर आली. तिची नजर निनादला शोधू लागली. मैथू! निनादचा आवाज तिच्या कानी पडला. हातातील सुटकेस तसंच ठेवत ती पळतच निनादजवळ गेली आणि त्याच्या मिठीत शिरली. इतक्या दिवसांचा विरह अश्रूद्वारे बाहेर येत होता. खूप मिस केलं तुम्हाला. परत तुमच्यापासून असं लांब राहायला नका सांगू, रडतच ती त्याला बोलली. मी बरं तुला राहू देईल लांब. मला सुद्धा तुझ्याशिवाय जमत नव्हतं. खूप म्हणजे खूप मिस केलं मी तुला, निनाद मैथिलीच्या कपाळावर ओठ टेकवतच म्हणाला आणि तिला घरी घेऊन गेला. मैथिली ते भलं मोठं घर बघतच राहिली. एवढं मोठं घर? मैथिली म्हणाली. आपलं नाही, कंपनीचं आहे, निनादने तिला पाठून घट्ट अशी मिठी मारतच म्हटलं. क्लीन तर आपल्यालाच करावं लागणार ना, मैथिली म्हणाली. कामवाली ठेवलीये ग, तू नको टेन्शन घेऊस, निनाद म्हणाला. आईंनी बेसनचे लाडू दिले, तुम्हाला आवडतात म्हणून ताईने सुद्धा लाडूच बनवून आणले, मैथिली बॅगेतून एक एक सामान बाहेर काढतच म्हणाली. निनादने बरणी उघडून लाडूवर ताव मारायला सुरुवात केली. श्रीचं कार्ड. मैथिलीने श्रीच्या लग्नाची पत्रिका निनादच्या हातात सोपवली. हातातील लाडू तोंडात खुपसत निनाद पत्रिका वाचू लागला. मैथू, दोन दिवसांनी लग्न आहे, आपण पोहोचू का? निनाद म्हणाला. तिकीट बुक झाली तर जाऊ शकतो, ट्राय तरी करून बघूयात, मैथिली म्हणाली. मी तिकीट बुक होते का ते बघतो, निनाद म्हणाला आणि फ्लाईट बुक होते का ते बघू लागले. इथे श्रीच्या लग्नाची तयारी अगदी जोरात सुरू होती. अगदी मोजक्याच आणि जवळच्याच लोकांना त्याने आमंत्रण दिलं होतं. काय मग, रेडी का? हळदीने माखलेले हात श्रीसमोर धरतच साईराजने विचारलं. साई एकदम थोडी यार, श्री म्हणाला. तिथे तुझी बायको बघ कशी हळद एन्जॉय करते आणि तू खरंच माठच बनून राहणार आहेस. रोमॅन्टिकच नाहीयेस तू. एक काम कर, स्वतःच्या हाताने स्वतःला हळद लावून घे. उगाच हळदीची फॉर्मॅलिटी पण कशाला हवी? साईराज श्रीवर चिडला. समोरच पाटावर बसलेल्या वैदेहीकडे श्रीने पाहिलं. खूप गोड दिसत होती ती. त्याला तिची आणि त्याची ती पहिली भेट आठवली. इंडिया सोडून युएसमध्ये यायला तो निघाला होता. त्याच्या शेजारीच ती बसली होती. खिडकीजवळ बसण्यासाठी अगदी लहान मुलासारखं हट्ट ती श्रीकडे करू लागली. तिच्या त्या सौंदर्यात निरागसपणाची थोडी भर पडली. तिचा तो गोड आवाज श्रीच्या हृदयावर छाप पाडून गेला. विमान हवेत झेप घेऊ लागला तसं भीतीने कावरी वावरी झालेली वैदेही त्याला आठवू लागली. तिच्या मुलायम हाताचा स्पर्श आठवून ती गालातल्या गालात हसला.
त्यातूनच दोघांमध्ये संभाषणाला सुरुवात झाली. नोकरीच्या निमित्ताने युएसमध्ये जाणारी ती आणि नोकरी शोधण्याच्या निमित्ताने युएसला रवाना झालेला श्री एकमेकांमध्ये कधी गुंतत गेले हे त्यांचं त्यांनाच कळलं नाही. अनोळखी शहरात दोघे एकमेकांचे अगदी खास मित्र बनले आणि एकमेकांच्या संमतीने त्यांनी नातं आणखीन थोडं पुढे न्यायचं ठरवलं. हे दोन महिने पुरेसे होते त्यांना एकमेकांना ओळखायला. जणू खूप आधीपासून आपण एकमेकांना ओळखतो असं काहीसं त्यांचं झालं होतं. एकंदरीत भावनेच्या भरात युएसला येण्याचा आपला निर्णय योग्य होता असं श्रीला त्या क्षणी वाटू लागलं. वैदेहीला बघण्यात हरवून गेलाय हे बघून साईराजने श्रीला संपूर्णपणे हळदीने माखवून टाकलं. डेकवर गाणी नाचत होते. साईराज सगळ्यांना नाचायला ओढू लागला. अगदी तल्लीन होऊन तो नाचत होता, सोबत त्याची महिमा देखील होती. अशातच लग्नाचा दिवस देखील उजाडला. सर्व काही पारंपरिक पद्धतीने झालं पाहिजे असा हट्ट वैदेहीच्या घरच्यांनी धरला होता. इंडियातूनच भटजी काकांना आणण्यात आलं होतं. रीतिरिवाजाप्रमाणे एक एक विधी पार पाडण्यात आला. वैदेहीच्या गळ्यात स्वतःच्या नावाचं मंगळसूत्र श्रीने घातलं. दोघेही एकमेकांच्या बंधनात अडकले. त्यानंतर श्री आणि वैदेहीचा रिसेप्शन सोहळा. दोघांनाही लग्नाची शुभेच्छा द्यायला मैथिली आणि नीना स्टेजवर हजर राहिले. मैथिली आजूबाजूला जरी फिरकली तरी धडधडणारं त्याचं हृदय आज मात्र धडधडलंच नाही. याचा अर्थ त्याने खऱ्या अर्थाने वैदेहीला स्वतःच्या हृदयात सामावून घेतलं, जे आता फक्त वैदेहीसाठीच धडधडेल. परत भेट होईल असं कुठेतरी वाटत होतं मला. कॉंग्रॅच्युलेशन आणि खूप खूप thank you तुम्हाला, निनाद म्हणाला. Thank you तर मी तुम्हाला बोलायला हवं, जे माझ्यासाठी एवढ्या लांबचा पल्ला तुम्ही गाठला, श्री म्हणाला. तू आम्हाला आपलं समजून तुझ्या लग्नात सहभागी करून घेतलंस तू, तेच खूप आहे आम्हा दोघांसाठी. अभिनंदन, मैथिली दोघांनाही हस्तांदोलन करतच म्हणाली. श्रीने वैदेहीसोबत दोघांची ओळख करून दिली. निनाद आणि मैथिली श्री आणि वैदेहीचा फोटो काढतात. अरे यार, मी पण आहे इथे, म्हणत साईराज मैथी महिमासोबत स्टेजवर आला. निनादची गळाभेट घेत त्याची विचारपूस त्याने केली. प्रत्येक जण आपापल्या जोडीदारासोबत फोटो काढण्यात सज्ज झाले. स्माईल प्लीज, फोटोग्राफर मोठ्याने ओरडला. तिन्ही जोड्यांनी गोड असं स्मित दिलं. प्रत्येक जण आपापल्या जोडीदारासोबत संसारात रमला. आपली ही कथा इथेच समाप्त होत आहे. कथा कशी वाटली ते जरूर कळवा. धन्यवाद. भेटूया एका नवीन कथेसोबत पुढील भागात.